तुझ करीते नवसू खंडेराया तुझ करीते नवसू.
खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू.
सासुरा मेल्यावरी होईल आसरा.
सासू मेल्यावरी तुटेल आसरा.
सासू मेल्यावरी तुटेल आसरा.
सासू मेल्यावरी तुटेल आसरा.
मरुदे सासरा खंडेराया.
मरुदे सासरा खंडेराया.
मरुदे सासरा खंडेराया.
मरुदे सासरा खंडेराया.
खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू.
खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू.
सासरा मेलिया होईल आनंद.
सासरा मेलिया होईल आनंद.
सासरा मेलिया होईल आनंद.
सासरा मेलिया होईल आनंद.
मरुदे ननंद खंडेराया.
मरुदे ननंद खंडेराया.
मरुदे ननंद खंडेराया.
मरुदे ननंद खंडेराया.
खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू.
खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू.
मरता होईन मोकळी.
ननंद मरता होईल मोकळी.
ननंद मरता होईन मोकळी.
ननंद मरता होईल मोकळी.
गळा घालीन झोळी भंडाराची.
गळा घालीन झोळी भंडाराची.
गळा घालीन झोळी भंडाराची.
गळा घालीन झोळी भंडाराची.
खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू.
खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू.
मरुदे सासू खंडेराया.
मरुदे सासू खंडेराया.
मरुदे सासू खंडेराया.
मरुदे सासू खंडेराया.
खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू.
खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू,
करीते नवसू,
करीते नवसू.
हरी हरी. जनी म्हणे खंडे
अवघे मरू दे, जनी म्हणे खंडे अवघे मरू दे,
जनी म्हणे खंडे अवघे मरू दे,
जनी म्हणे खंडे अवघे मरू दे.
एकटी राहू दे पायापाशी,
एकटी राहू दे पायापाशी,
एकटी राहू दे पायापाशी,
एकटी राहू दे पायापाशी.
खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू,
खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू.
मरू दे रे सासू खंडेराया,
मरू दे सासू खंडेराया,
मरू दे रे सासू खंडेराया,
मरू दे सासू खंडेराया.
खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू,
खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू,
करीते नवसू,
करीते नवसू.
कमल मुख